की ही आपली कल्याण डोंबिवली महापालिका जी आहे ते एक आयुक्त म्हणून एक महिला आहे आणि खूप वाईट वाटतं की ज्या महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून एक लेडीज आहे तरी त्या महापालिकेत महिलांवर विनयभंग होतो, महिलांवर अत्याचार होतात, कर्मचारी महिलांवर. ही फार गोष्ट आहे. आणि एक पक्षाच्या पदाधिकारी म्हणून आमची सामाजिक कार्य म्हणून आमची ही जबाबदारी आहे की प्रत्येक वेळेस महिलांवर जिथे तिथे अन्याय अत्याचार होतील तिथे आवाज उठवणं ही आमची जबाबदारी. प्रकार चालतो आपल्या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा थांबवणं. बरं, दुर्दैव असं की हा विनयभंग झाला, कुठलीही लेडीज असू दे, कुठलीही महिला असू दे, आपली इज्जत त्यांनी सांभाळते. परंतु मला महिलांना पण एक सांगायचं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यावर अन्याय करते ना तेव्हा हात मोडून देण्याची हिंमत का नाही ठेवत? एक महिलाला ताकद येते ना, पण हे कुठेतरी महिला आपल्या नोकरीसाठी घाबरतात आणि हे प्रकार होतात महिलांवरती. कारण आज खरं आयुक्त मॅडमच पाहिजे होत्या. ब प्रभागाचे पाणी अधिकारी कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांनी हा विनयभंगाचा प्रकार ह्या गोष्टीला 4-5 दिवस झाले. उपायुक्त मॅडम कोणच नसल्यामुळे आपण हे आमचं निवेदन स्वीकारावं. आणि हा अधिकारी लिंगपिसंत आहे परंतु हा करप्ट पण आहे. मग हे वसुली करून देतात.
आमच्या परीने त्याला असा धडा शिकू ना की आयुष्यात उठून टाकू, लक्षात ठेवा.
मॅडम, छाया मॅडम, अजून एक विषय आहे. नवांगुळ जे आहेत तो बेकार असते. म्हणजे त्यांना असं वाटतं आता आपल्यासारख्या ज्या महिला जातात तर नॉर्मल महिलांना ते लोक काय करत असतात.
तिची नुसती बदली करून काय होणार आहे?
म्हणजे असल्या नालायक अधिकाऱ्यांना रामी बाबून इथे आणता तुम्ही.
वगैरे नाही,
म्हणजे ब प्रभागाचा झाला, आता क प्रभागाचा
तो समजलं का? त्याला इथं क प्रभागामध्ये जर पोस्टिंग तर सोडूनच द्या, त्याला आत्ताच्या आत्ता सस्पेंड करा.
कामावर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्व अधिकारी पुण्याला गेले, हा ते आम्हाला माहिती नाही.
आणि हे एवढं वाचायला किती वेळ लागतोय उगले साहेब?
आता तुम्ही वरिष्ठांशी फोनवर बोला आणि त्याला तात्काळ सस्पेंड करा.
एवढं निवेदन वाचायला किती वेळ लागतोय? मग आम्ही जाणारच नाही इथून.
बाकीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका.
कोण उठायचं नाही,
तसं जाणार नाही आम्ही इथून, कोणीच नाही जाणार, जाणारच नाही.
बरोबर आहे, इथून जाणारच नाही.
आणि गुळवे मॅडम का पुण्याला गेलेले नाही, सापऱ्याच्या गुळवे मॅडम इथंच आहेत, समजलं?
मग असं तुम्ही करता का? म्हणजे सगळे एकमेकाला मिळलेले आहेत सगळे, कळलं का उगले साहेब?
जायचं नाही इथून, कोणी उठायचंच नाही जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
नाही नाही, जायचंच नाही.
हो.
नाही तर आता पण पोलीस केस करा, पवार करा सर्वांवरती पोलीस केस, आणि यांना पण अटक करा सर्व महिलांना.
आम्हाला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
तात्काळ जर का केलं नाही तर कोणी इथं उठणार नाही, आम्हाला अटक केलं तरी चालेल.
अहो कसं आहे की काही महिला इज्जतीला घाबरतात, कुटुंबाला घाबरतात, सासू सासरे घरात जॉईंट कुटुंब असतं, घरात सांगत.
महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल, संबंधिताची चौकशी केली जाईल. माननीय आयुक्तांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे, संबंधितावर कारवाई केली जाईल. पालिकेत पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असते, ज्यांनी तक्रारदार ते असायला पाहिजे. महापालिकेने त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. जेव्हा अशा काही विषय असतात महापालिकेकडे, म्हणजे या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे. ज्यांनी तक्रार प्राप्त नाही आहे.
आता जी शिष्टमंडळातर्फे तक्रार मिळालेली आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महिला कर्मचारी ब प्रभागातल्या आणि सुनील वाळुंज म्हणजे एक पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता आहे ब प्रभागामध्ये, त्या महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आम्हाला हे काल रात्रीच कळालं आणि हा प्रकार 2-3 दिवसापूर्वी झालेला, परंतु आम्हाला जसं कळालं तर आज आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे. परंतु आयुक्त मॅडम गैरहजर आहे, प्रशिक्षणासाठी बाहेर गेलेलं आहे. आमची तात्काळ शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे की ज्या महापालिकेच्या एक आयुक्त महिला आहेत आणि त्या महापालिकेमध्ये महिलांवर अत्याचार होतो ही फार चुकीची गोष्ट आहे. ह्या गोष्टीला आळा बसावा, अशा कर्मचाऱ्यांना आळा बसावा म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे. त्यांनी जर तात्काळ ही भूमिका घेतली नाही आयुक्त मॅडमची तर शिवसेना महिला आघाडीच्या वेळेने एक मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल. नाही, अशा अधिकाऱ्यांनी आता शिवसेना महिला आघाडी रस्त्यावर उतरते हे त्यांना माहिती आहे. याच्यापूर्वी असे अनेक किस्से झालेले आहेत. आमच्यावर अजूनही कोर्टामध्ये त्या केसेस, आम्ही कुठल्याही याला केसेसला घाबरत नाही. आम्ही नेहमी महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जिथे जिथे असे गुन्हे घडतात तिथे शिवसेना महिला आघाडी उभी राहते आणि कल्याण डोंबिवलीच्या पूर्ण महिला कर्मचारी जे आहेत त्यांच्या पाठीशी शिवसेना महिला आघाडी ठामपणे उभी राहील. कुठेही असा प्रकार झाला जरी ती व्यक्ती समोर आली तर त्यांच्या वतीने आम्ही स्वतः समजून आम्ही त्यांचा आवाज उठवू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मी महापालिकेत कामं करणाऱ्या.